तीनशे अठ्ठ्याऐंशी मृत्यू, हजारो बळी, Nilesh Lanke यांचे उपोषण सुरू. नगर मनमाड रस्त्यावरून थेट लढा. अहिल्यानगर जिल्ह्यातील जनतेच्या जिव्हाळ्याचा आणि जीवघेण्या प्रश्नावर आता खासदार Nilesh Lanke आक्रमक झाले आहेत. नगर मनमाड राष्ट्रीय महामार्गावरील विळद बायपास ते सावळी विहीर या पंच्याहत्तर किलोमीटरच्या रखडलेल्या रस्त्याच्या कामासाठी खासदार लंके यांनी शुक्रवारी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत उपोषण सुरू केलं आहे. गेल्या सहा वर्षांपासून काम रखडत असल्याने या रस्त्यावर हजारो अपघात झाले, शेकडो बळी गेले आणि आजही नागरिक संकटात आहेत. एप्रिलमध्ये वर्क ऑर्डर मिळूनही काम सुरू न झाल्याने लोकांच्या संयमाचा बांध फुटलाय. खासदार लंके यांचं स्पष्ट मत आहे, काम सुरू झाल्याशिवाय उपोषण मागे घेणार नाही. गेल्या चार वर्षात तीनशे अठ्ठ्याऐंशी अपघाती मृत्यू आणि हजारहून अधिक एकूण बळी, तरीही सरकार गप्प का, असा सवाल त्यांनी सरकारपुढे ठेवला आहे. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी समजूत घालायला आले, पण लंके ठाम. प्रशासनाला आता निर्णय घ्यावाच लागेल. हा रस्ता चार आमदार आणि दोन खासदारांच्या मतदारसंघातून जात असूनही त्याकडे दुर्लक्ष होत आहे. हे प्रशासनाच्या गंभीर अपयशाचे प्रतीक असल्याचे खासदार लंके म्हणाले. Star India one news.
माग लागून प्रोग्रेस केलेली, पण हा रस्ता आहे ना, हा सगळ्यांसाठी जीव घेणारा रस्ता आहे आणि तो रस्ता झाला पाहिजे. तो रस्ता काम चालू झालं पाहिजे. काम चालू करा, आम्ही लगेच उठवतो. आम्हाला काय त्याच्यात काय आता उपाशी तापाशी राहायचं सोपं आहे का?
लंके साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. लंके साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.